नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare आपल्या CSC GR माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कापूस आणि सोयाबीनचं उत्पन्न घेतलं जातं. तर त्या सोयाबीन आणि कापूस या सोयाबीनला सध्या भाव नसल्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून या ठिकाणी कापूस आणि सोयाबीनला हेक्टरी 5,000 रुपयाची मदत या ठिकाणी जाहीर केलेली होती. परंतु ती मदत अद्याप शेतकरी प्रतीक्षित आहे की ती कधी मिळणार आहे, काय होणार आहे. तर या ठिकाणी शासनाने एक GR काढला की 10 सप्टेंबरपासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत आणि ते पैसे या ठिकाणी शासनानं वर्ग पण केलेले आहेत. तर याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण आता बघणार आहोत. परंतु त्याच अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा, कारण आपण येणारे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतात. तर या ठिकाणी आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण डॅशबोर्डवर बघू शकता, कापूस सोयाबीन अनुदान योजना राज्यातील शेतकऱ्यांना 10 सप्टेंबरपासून अर्थसहाय्य वाटप होणार आहे आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी 4,194.68 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य या ठिकाणी राज्याने या ठिकाणी मंजूर केलेले आहे. तर येत्या 10 सप्टेंबरपासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे वर्ग होण्यास सुरुवात होणार आहेत. या ठिकाणी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 4,194.68 कोटी रुपयाचे अर्थसहाय्य या ठिकाणी कापूस सोयाबीन फार्मर्स अनुदान मंजूर करण्यात आले आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी व महाआयटी महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडून शेतकऱ्यांना येत्या 10 सप्टेंबरपर्यंत डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी निधी वितरित करण्याचे निर्देश या ठिकाणी आपले राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. तसेच कापूस सोयाबीनचं अर्थसहाय्य अनुदान सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य कापूस सोयाबीन फार्मर्स अनुदान वाटपात येणाऱ्या अडचणीबाबत आढावा बैठक घेऊन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृष्टी प्रणालीद्वारे आयोजित करण्यात आली होती. यावेळी श्री मुंडे बोलत होते की विभागाच्या सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र बिनगडे, कृषी सहाय्यक विजयकुमार आटे, माहिती व तंत्रज्ञान विभागाचे अधिकारी आणि संबंधित अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. यावेळी मुंडे म्हणाले की सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंत कमीत कमी सरसकट 1,000 रुपये तर 2 हेक्टरपेक्षा जास्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपयांच्या अर्थसहाय्य या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी 1,548.34 कोटी रुपये तर सोयाबीन शेतकऱ्यासाठी 2,646.34 कोटी रुपये असे एकूण 4,194.68 कोटी रुपयेचे अर्थसहाय्य या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. खरीप हंगाम 2023च्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थ मंजूर सहाय्य देण्याची कार्यपद्धती 30 ऑगस्ट 2024 शासनाने या ठिकाणी जाहीर केलेली होती. परंतु या ठिकाणी श्री धनंजय मुंडे यांनी 2023च्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयाचं अनुदान या ठिकाणी घोषित केलेलं आहे. तर येत्या 10 तारखेपासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ज्या ठिकाणी आधार लिंक आहे त्या आधार लिंकच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांचे पैसे या ठिकाणी वर्ग करण्यास सुरुवात होणार आहे. तर याचा व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी लिंक दिलेली आहे, तिथून पण तुम्ही बघू शकता. आणि आपल्या व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.